मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या कॉरिडॉरला विरोध करण्यासाठी पंढरपुरात जाहीर सभा. देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या कॉरिडॉरला विरोध करण्यासाठी पंढरपुरात स्थानिक नागरिक आणि वारकरी संप्रदायातील महाराज मंडळींची जाहीर सभा झाली. कुठल्याही परिस्थितीत पंढरपूरचा कॉरिडॉर होऊ नये, सहाशे तीस मालमत्तांचं नुकसान होऊ नये अशी भूमिका या सभेत जाहीर करण्यात आली. शिर्डीमध्ये कॉरिडॉर रद्द होतो तर पंढरपुरात का नाही असा सवालही या निमित्ताने उपस्थित करण्यात आला.
तोंडाला की तिथे जातच भाग. तसं या सरकारला जरा रक्त लागलं, सुटला बघा तिकडं. हा, दुसरं काय आहे, त्या देवळातलं उत्पन्न मिळतंय ते दाबमध्ये हाणते तर मजा करते. आयशीचे घर बांधले तर बघा तिकडे खोल्या भाड्याने देते दहा पाच पाच हजार, चार चार हजार, दोन दोन हजार. ती धंदाच झाला एक प्रकारचा देवळाचा. पूर्वी कसं होतं महाराज बडव्यांच्या काळामध्ये, हां, देवाला व्यवस्था होती सगळी, हां, सगळं चालत होतं चांगलं. परंतु असो काय आहे, कालाय तस्मै नमः. काळ आहे, काळाला काय करायचं हो, काळ जो आहे ना याला पाप करायचं ह्या जगामध्ये, त्याकरता ह्या अशा घटना घडत्यात आणि ही कॉरिडॉर काढायची ह्यांचं संपण्याकरता आता. हां, दुसरं कशा करता नाही, ही सरकारच संपणार आहे बघा तरी. हां, आणि आम्ही महाराज लोक असे कडू आहेत, ह्याला मत देऊ नका म्हणलं की देणार नाही. हां, कारण का देवळात आम्ही एखाद्याला जायचं नाही, देवळात नाही जाणार पट्टे असेच आमच्याकडं. आम्ही सगळं महाराष्ट्र हलवू, महाराजात एवढी ताकद आहे महाराज, मग ह्याला बसवू सगळं. हां, यांनी विचार केला पाहिजे, कशाला हात लावला ना पाहिजे, अशी माझी इच्छा पांडुरंगाच्या चरणी. एवढं बोलून मी भाषण बंद करतो.